लागतो रे असा.
हा.
त्यांना लावता येत नव्हतं यांनी. काय नाही, पिशवीनी मग हातानेच लावला असा अख्खा. ओके आला एकदम. अजून एक हात मारतो होतो शेवट.
पुष्पा फोर.
<laughs> लाकूड तोडा झाला काय तू? <laughs> गावली का ना आपल्याला गाईला चांगला कॅरेट म्हणून काढायची. मी वल्ल दिसतंय. अय, याला एक हात मारतोय आता आता.
आता नको, उद्या मारायला लागेल.
त्याला काय होता मग? हा, तुम्ही वासर बाळवा ना तुमचं. अरे, लाजा लागला आता. <laughs> तुला फेमस करू का? हा.
तीन पुढे करू.
हा, तीन परत लावा, तीन ते आता आहे ना, आज संध्याकाळी परत लावा.
पार्किंगचे 100 रुपये, 100 का 200 रुपये रे पार्किंगचे. अरे, तेच न्यू खरेदी.
एक 11,51,000.
बीचवर चालला काय? बीचवर चालला काय?
1,51,000 रुपये.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण एक 12:30 वाजलेलो आहे. मी जस्ट आता वासरांना पाणी दाखवून आलेलो आहे. फादरला घेऊन जायचे खेळगावला, त्या माणसाकडे ते नागिनचं औषध घ्यायचंय. फादर नेमकं ऑफिसवर येतं, सोबत घेऊन जाऊन औषध घ्यायला लागेल मला आत्ता. ते दादा काळोखी.
पुष्पा फोर.
<laughs> लाकूड तोडा झाला काय तू? <laughs> गावली का ना आपल्याला गाईला चांगला कॅरेट. गाईला पाडती खायला असं त्या ह्याच्यातून गमिल्यातून.
कमी
माझ्या डॉक्टर तर हिला आणायचं म्हणलं, तो नेमका आला म्हणून म्हणलं जर हातोटी कुठे टाकली आपली? टाकली देखील. चल चहा पी म्हणून खालून.
आपण
आपण आहे इथंच एक ना कडाला.
पुन्हा न्यायचं कोणतं?
काय एवढा धंदा कुणाला आहे का? मला कड काय इकडं वरटा गाडी डायरेक्ट तिकडं पलीकडल्या साईडला गाडी खाली लावून आलो ना, फाईन मारतात खाली लावल्या रोडला.
चालेल.
टाकून देवा 200 रुपये फुकट. वर लावल्या त्या दुकानापाशी वर तिकडं.
उन्हा आला असेल तर घेऊन.
बाकी MIDC मधली रे गँग. हे चाकण MIDC म्हणून सगळे इकडून या साईडनी. चल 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 चल, ऐकणार नाही हो. हे मोटर ट्रेलरला एवढा वेळ लागतो अरे वळवायला, माहिती का? तसे माल नाही यांच्या अंगावर. वर गाडी घे, खाली नको लावू, फाईन मारते अरे.
सोन्या मारुती चौक, सोन्या सोन्या मारुती चौक, मारुती चौक.
वर लाव. ओके घे चल. तुम्ही वासर बाळवा ना तुमचं. अरे लाजा लागला आता.
<laughs> तुला फेमस करू का? आ मग गोडा आणायचं नाही आमचं. तुम्ही मागल्या वेळेस म्हणले गोडा आण, सांगितलं पण नाही आम्हाला. तसं आलो नसतो का आम्ही गोडा घेऊन फुकट? गोड्याला लांब वाटलं असतं ना आपण, आहे ना रे एडी.
2,000 years later.
त्या गाडीला कॅरेट न्यायचा होता, कॅरेट ठेवून गेला शहाणा घरी. त्याला फोन करून सांगितलंय कॅरेट न्यायला ये परत. बस आप्पा, त्या माणसाकडे आहे ना औषध घ्यायचंय. नाही बंटीचं पण आलं असं. वाजले तर 2 वाजता ट्रॅफिक नाही लागत एवढी. दुपारी 3:30 नंतर खरं. अर वासरू बघ, वासरू सुटून गेले डायरेक्ट. चांगला तयार केलं तर त्यांनी. 3:30 नंतर लय वाईट ट्रॅफिक होती इकडं माहिती का. जायला 1 तास, यायला ते 1 तास लागतो इकडं. चल भाऊ, 2 मिनिटाचं काम आहे रे, फक्त त्यांना दाखवायचं आणि लगेच निघायचं आपल्याला. लय वेळ लागत नाही इथं. ते बघणार ना औषध देणार. होय घर यांचं. चला दिना ते घरगुती औषध देते ते. ते राहिले ते आणायचे यांच्याकडून फक्त. ये आहेत का ते? एक पुडी काळ झाली ते ठेवली होती आम्ही.
हे बघा आता परत 3 पुड्या करा. आता परत वाटलं तर हाई जास्त दिली. हा हा 3 परत लावा.
3 पुढे करू.
3 ते आता आहे ना आज संध्याकाळी परत लावा.
हा
बर.
आता 3 दिवस झाले, 2 दिवस झाले लावले
हा
2
ना.
हा 2 दिवस आले.
दिवस.
हा आता उद्याच्याला आहे ना आज संध्याकाळी लावा
हां हां.
हम्म
आणि उद्या आंघोळ करा.
बर.
हां म्हणजे उद्या आंघोळ, हा हा
संध्याकाळी जाऊन उद्या आंघोळ करू.
हम्म
आंघोळ करा.
हां.
आणि डोळ्याचे आहे ना कडेने चांगलं लावा ना असं.
लावलंय ना ते निघले आता खप.
हां निघाले इकडे इकडे जरा डबल टिबल हात द्या चांगलं.
हा
डोळ्यात आहे ना कडेने आहे ना वरून कडे इकडे वाटलं तर नाही लावलं चालेल, लावलं तरी चालेल, पण एवढे
बर. मग इकडे लावायचे डोक्यात पण.
एवढं काय नाही, डोळ्याला मेन आहे.
तिकडे एवढे काय नाही. इकडे ह्या डोळ्याच्या डोळ्याचे आहे ना कडेला आहे ना मेन डबल टिबल डबल टिबल हात लावलं ना परत डबल.
हां.
तू बसला गाडीत झालं काम. किती वाजले? हो 3 वाजले. 5-10 मिनिटाचं काम होतं रे फक्त.
झालं
औषध घ्यायचं होतं. हा औषध घेतलं ते फादरी तरी बसल्या ह्यांना. आता म्हणलं चला आता बघ आता आळंदीत जायचं, शेंदूर घ्यायचंय.
कसलं
तो शेंदूर संग लावा लागतं ना ते औषध. अजून फक्त आपल्याला ना शेंदूर घ्यायचंय पण ती लगेच जाऊन येऊ. हो इथून आत पार. आपल्या असे असतं लोक इकडे येतात बरोबर, पण देवपेक्षा
आळंदीला नेहमी गर्दी असती.
कायम गर्दी असते कायम.
कायम गर्दी.
चल भाऊ इथंच गाडला तू कडला, आता हा काय निघणार नाही.
दरवेळेस.
थांबलाय रे.
चल इथं जाऊन. आप्पा थांब गाडीत तू, मी आलो जाऊन मग.
गाड्या लावा जागा नाही इथं. डायरेक्ट 100 रुपये तिकीट आहे यांचं. पार्किंगची फी किती आहे? 100 रुपये. चला बंटे लवकर, नाही एंडला यायचं आपल्याला. आणणार आहे का नाही? सिंदूर आहे रे फक्त आपला, फक्त यांच्या इथून घ्यायला लागतो तो, असं त्यांचं म्हणणं आहे. जाऊ दे, मरू दे.
दुसरे कोण घेऊन बघा.
मंदिर एकदम जवळ आहे बघ. नाही ना, ते म्हणलं इथूनच घ्या म्हणून थांबले, म्हणून घेतलं ना. आपल्या इथं नव्हतं का? आता यांचा घ्यायला लावला म्हणून. इथं काय थांबता, ते लांब पडता येईन आपल्याला यायला परत. आज गर्दी आहे रे. हा, <laughs> आणि मग प्रत्येकाला बिझनेस देतात ती.
बिझनेस टू बिझनेस आहे.
गर्दी जास्त आहे बघ. चला, पहिल्यांदा आला. मी पण एकदाच गेलेलो ते हात लवकर गर्दी होते, गर्दी RTO वाले फाईन मारते इथं 500 रुपये. मागं वेळेस 500 टाकले माझ्यावर. आणि इथं आहे ना पार्किंग आहे ना 100 रुपये पार्किंग आणि 500 रुपये दंड आहे. पार्किंगचे 100 रुपये, 100 का 200 रुपये रे पार्किंगचे.
I'm an expert at overthinking things that I shouldn't. You come across as
वाळलं का रे?
किती होता?
हा, वाळलं का रे ते?
एक तास येणार होता. नाही वाढलं बोलले अजून.
काढ बरं. मी फेविकॉल मारला होता त्याला, फेविकॉल लावला होता त्याला मी.
आताच ठेवलंय रे. परत मारायला लागेल, लय थोडा मारलाय.
अरे पिशवीन जेवढं मारता आलं तेवढं मारला रे मी.
वाळू दे ना, वाळू दे.
बघून दे ना आपल्याला सकाळी दाखवताना आलं. हो, फेविकॉल लावला.
तू एक तासात येणार होता ना रे?
हा, एक एकदा येते का तेव्हा?
एक तासात येणार होता ना? येऊ कसं वाटलं मग? कसं वाटलं मग मी गेलो, <laughs> मी नाही आलो म्हणून? वाव.
अरे तेच न्यू खरेदी. बीचवर चालला काय?
11,51,000, 1,51,000 रुपये.
बीचवर चालला काय? बीचला चालला वाटतं.
अरे पण चल ना जाऊन येऊ. तू कसं काय घेऊन जातो रे?
वाळलं वाळलं बरं का.
तू घेऊन कसं काय जातो?
अजून अजून राहिलेलं आहे हो.
विचार उघडा ना.
मी वल्ल दिसतंय. अय याला एक हात मारतोय आता आता.
आता नको, उद्या मारायला लागेल. हॅलो.
त्याला काय होता मग हात मारल्या याला असा एक हात मारला ना एक्स्ट्रा कडक होते राख.
हा.
शिळवाटेवालाच मारला होता आपल्याला हात मारा म्हणून त्याला फेविकॉलचा. जाऊन दोन हात मारला लागत याला, तेव्हा ते कडक बसन. अशा बॅगा पडल्यात ना, कुठे रे बॅगा पडलेल्या? त्यांना दाखवलं तर बॅगा पडलेल्या आहे ना त्या बुजत्यात. हो इथं कडक होता असं. हो त्याला भरून निघलं लगी फेविकॉलमुळं. शिळवाट्यावाल्याने नेमकं सांगितलं आम्हाला याला हे लावा फेविकॉल, त्यांनी लावलाच नाही. सकाळी एक हात मारून गेलो तुम्ही याला, जाम बसलेली, टाईट बसले.
याला एक एक हात मार राहून दोन वेळा मारला की ओके आलं येऊन बरोबर. बराच आहे फेविकॉल. पूर्ण हात मारत असा म्हणजे ओके होईल एकदम. भरून काढायची. ते हाताला लागत म्हणून हे आणलंय, बॅगेने लावायचं. असं काही धरणार कोण नाही, एकटा मीच इथं. का रे दाद्या बस पिंड नाही ये. काय गडबड आहे? याने बरोबर हाताने बरोबर लागतं रे असा.
हा.
यांना लावता येत नव्हतं यांनी. काय नाही पिशवीनी, मग हातानेच लावला असा अख्खा. ओके आला एकदम. अजून एक हात मारतो होतो शेवट,
हा.
मग काम फिनिश डायरेक्ट. वर लावतो फक्त.
Cool guy, someone who stay up.